आणि हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान आज संघाच्या बौद्धिकासाठी महायुतीतल्या तीनही पक्षांना निमंत्रित केलं गेलं होतं. मात्र अजित पवार किंवा त्यांच्या पक्षाचे आमदार बौद्धिकासाठी न आल्यामुळे चर्चा सुरू झाल्या. दादा येणार की नाही अशी चर्चा रंगत असताना राष्ट्रवादीचे आमदार राजू कारेमोरे हे अचानक रेशीमबागेत पोहोचले. थोर पुरुषांच्या विचारातनं आपल्याला प्रेरणा मिळते, त्यामुळे आपण आल्याचं कारेमोरेंनी म्हटलं. त्यांच्या व्यतिरिक्त राष्ट्रवादीचा एकही आमदार रेशीमबागेत फिरकला नसल्यानं विविध चर्चाही जोर धरू लागल्या. यावरनं विरोधकांनी मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर चांगलंच तोंडसुख घेतलंय.
तुम्ही इथे आलेला आहात तर काही पक्षाला हरकत असणार आहे का, किंवा काल तुमची चर्चा झाली होती की या संदर्भात अजितदादा?
कशाला हरकत असणार? काय थोर पुरुषांचे, महात्म्यांचे आपला विचार जाणून घेतला पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे, आपल्याला प्रेरणा मिळतो त्याच्यामुळे. थोर संतांचे, महापुरुषांचे दर्शन घेतले पाहिजे, प्रेरणा मिळतो आपल्याला.
इथली जी सांप्रदायिक विचारधारा आहे त्याच्या विरोधात उभं राहायला पाहिजे. विचार उभं राहण्याची हिंमतही दाखवावी लागते. म्हणजे मी येणार नाही, माझे नातेवाईक येतील. <laughs>
ते नाही गेले तर त्यांना उद्या कुठलंही काम होणार नाही. आता त्यांना संघ दक्ष करावंच लागणार आहे. त्यामुळे अजितदादा काय म्हणतात त्यांच्याकडून प्रतिक्रिया घ्या.
आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना मुख्यमंत्री होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. अर्थात त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. अजित पवार नव्या मंत्रिमंडळात सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झालेत. हा एक विक्रमच म्हणावा लागेल. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना अजित पवारांना मुख्यमंत्री पदावरती विराजमान झालेलं पाहायचं आहे. आतापर्यंत अनेकदा मुख्यमंत्री पदानं अजित पवारांना हुलकावणी दिली आहे. मात्र आता पहिल्यांदाच अजित पवारांच्या मुख्यमंत्री पदाबाबत खुद्द देवेंद्र फडणवीसांनी भाष्य केलंय आणि अजितदादांना शुभेच्छाही दिल्यात.
राज्याचे उपमुख्यमंत्री दादा, काही लोक परमनंट उपमुख्यमंत्री म्हणतात, पण माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, तुम्ही जरूर एक दिवस मुख्यमंत्री व्हा, असे आमचे अजितदादा पवार.
चांगली गोष्ट आहे, त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत आणि लोकसभा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या अर्थी दिलेल्या आहेत त्या अर्थी त्या खऱ्या ठरण्याची शक्यता जास्त आहे.
आणि सध्या राजकारणामध्ये राजकीय नेते शेरो शायरीच्या माध्यमातून आपला अंदाज व्यक्त करतात. काल छगन भुजबळांनी तर आज उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा शेरो शायरीतनं मनातल्या भावना व्यक्त केल्या.
मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, एक ऐसा दौर आएगा मेरा वक्त भी बदलेगा और तेरी राय भी बदलेगी.
सहज एक शेर आठवला म्हणून सांगतो, बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त बदलना सीखो, मजबूरियां को मत कोसो, हर हाल में चलना सीखो. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच पुढे जात असताना मला
आंधियों में भी जो जलता हुआ मिल जाएगा, आंधियों में भी जो जलता हुआ मिल जाएगा, उस दिए से पूछना मेरा पता मिल जाएगा.
आणि महाराष्ट्र.